केस नाही ग, केस नाही.
नाही ताई आहेत.
आला ग गौराई अंगानु येवाला, उशीर कालावशी आई मजे अंगानु येवाला, अंगानु येवाला गाई तुझे झाडाला भेटाया.
बघा आमची ह्या आमच्या सुंदरा.
कापुराची आरती आई तुला ओटी खण नारळाची. कापुराची आरती आई तुला.
तिला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा. हॅलो, सो <clears throat> मला माहिती आहे तुम्ही सगळेजण माझ्या व्लॉगची खूप वाट बघत होतात, बट हां, आता फायनली मी व्लॉग टाकणार आहे गणपतीचा. दीड दिवसाचा वेगळा आणि हे सात दिवसाच्या गणपतीचा वेगळा, कारण खूप मोठा व्लॉग होतोय तो आणि मला जमेल तसं मी तेवढं शूट करायचा पूर्ण ट्राय केला आहे, कारण की कधी कधी कुठे कुठे मी मिस होते, तर मग तिथलं मला काय काय घेता आलं नाही, तर मला जेवढं जमेल तेवढं मी सगळं व्लॉगमध्ये टाकणार आहे. I hope तुम्हाला आवडेल. व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि thank you माझे व्लॉग बघताय. तर आता आमच्या आत्याचंही चाललंय.
आता आमचं घे हाय.
आई आई दिसत नाही, पुढे ये.
आई आहे काय?
चल जेवायला बस आता. माहेर करणे आलाय तो वंशाला.
आम्हाला जाऊ दे.
ही आमची गौराई.
याच्या जरा तांदूळ आहे ना.
हा, आम्हाला आत्याला कमी कमी नको दाखवू.
या ताई
मगाशी आली सासूला जाऊ तांदूळ.
हा बोलूया.
हे नंबर
या ना ताई, आले या
नाही, इथे शेजारीच आहे ना गणपती.
मला केस नाही ग, केस नाही माहिती तुला. मला काय कल्याणची आवड.
नाही, असं वाटतं विसर. त्यांना सगळ्यांना माहिती आहे का मी मोठी आहे ती?
त्यांच्यात व्हिडिओ काढा. त्यांना काहीच माहिती ना.
असं बोलायचं असतं काय ते, आम्हाला बोलता नाही आलं ना ब्लॉग मध्ये, राहून दे, आम्हाला बोलता नाही ना काय.
बोलायचंच असते.
आता काय करायचं?
पण काढ एक देवीजवळ. आणि जाऊ दे ना. नाही ताई आहेत.
तर ही आमची गौराई, आमचा बाप्पा. तर पाया वगैरे पडून झाला, तर चाललो जेवायला. तर व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. हे आमची काकू, आमच्या आत्या आणि परत आमच्या काकू.
आला वशी ग गौराई अंगानु येवाला, उशीर काला वशी आई मजे अंगानु येवाला, अंगानु येवाला गाई तुझे झाडाला भेटाया, अंगानु येवाला गाई तुझे झाडाला भेटाया, उशीर काला वशी गाय मजे अंगानु येवाला.
टाळ्या. मस्त.
तर आता मी आले आमच्या काकूकडे. हाय हाय. आणि हा आमचा बाप्पा. थांब ग, आमचा बाप्पा दाखवू दे. आणि आज आमची अं, आत्याची पोरं आणि काका वगैरे त्यांनी
साऊथ इंडियन लुक केलाय.
साऊथ इंडियन लुक केलं, तुम्हाला दाखवते. बघा आमची ह्या आमच्या सुंदरा आणि आमच्या आपडी पोट.
कापुराची आरती आई तुला ओटी खण नारळाची, कापुराची आरती आई तुला ओटी खण नारळाची, ओटी खण नारळाची गाय तुला मानाची मानाची, ओटी खण नारळाची गाय तुला मानाची मानाची, मानाची मानाची गाय मी आले तुझ्या चरणाशी. मानाची मानाची गाय मी आले तुझ्या चरणाशी. मानाची मानाची गाय मी आले तुझ्या चरणाशी. मानाची मानाची गाय मी आले तुझ्या चरणाशी.
हॅलो, तर आता मी आले आमच्या दुसऱ्या काकाकडे. तुम्ही माहितीच आहे, ही आमचा बाप्पा आणि ही आमची पाहुणी. हा, ही घरवाली. दीक्षा मॅडम काय करते?
खीर घे वाटते तुला.
खीर वाटते. खीर नको मला पण.
का ग? खा.
नको ग.
आलीस तर खा.
ही आमची आत्या आहे का?
काय?
तर अं, माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आहे की मी अर्धे घरं केलीत ऑलरेडी आणि आता बस झाले आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
श्रावण गेला रे भादवाला ग, श्रावण गेला रे भादवाला ग, श्रावण गेला रे भादवाला ग, श्रावण गेला रे भादवाला ग. हरतालिकेचा उपवास केला ग, हरतालिकेचा उपवास केला ग, हरतालिकेचा उपवास केला ग, हरतालिकेचा उपवास केला ग. उद्या येईल गणराज माझ्या घराला, चला वाजत गाजत आणू ग. येईल गणराज माझ्या घराला, चला वाजत गाजत आणू ग. येईल गणराज माझ्या घराला, चला वाजत गाजत आणू ग. येईल गणराज माझ्या घराला, चला वाजत गाजत आणू ग. माझ्या डोईवरी भरली घागरी, भरली घागरी, कना रस्त्याला अडकून कोसळी. माझ्या डोईवरी भरली घागरी, भरली घागरी, कना. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान वंशाची सुपली सोन्याची, अशी बारान वंशाची सुपली.
सोन्याची अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली, अशी.
तर झालं आहे आमचं नाचून बिचून आणि आता खाली जाऊन नाचायचं आहे. तर आता तयार होते, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
हॅलो, तर काल गौरी वगैरे झाले, खूप दमलो आणि तसेच झोपलो. तर आणि आता डायरेक्ट गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे, तर ती पटकन तयार होते आणि विसर्जनाला गणपती काढतायत. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ व्हिडिओ गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आणि बाप्पा आम्ही कानात बोलले ते पूर्ण होऊ दे रे बाबा.
घे घे तेजल, तेजल घे पकड.
आता इथं वरून असं दाखव. हा ते.
काय रुमाल विमाल उलटाना घेतलाय.
जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा
गणपती गेले गावाला.
मोरया मंगल मूर्ती मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे.
तिला होता माझ्या लाडक्या गणाचा तो चकचक सोन्याचा.
जुरी जुरी कोणाच्या माथ्याची,
गार गार दुर्वांची जुरी,
जुरी कोणाच्या
माथ्याची, माझ्या हाताने
होती होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने केली होती माझ्या लाडक्या गणाची, तो चकचक सोन्याचा. डोळे भरून पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग.
डोळे भरून पाणी गतीला जड झाली
पाऊला ग.
पायात तिच्या पैंजण घाला ग. पाहुणी आली आपल्या घराला
घराला.
उशीर काला वशी गौराई अंगणू येवाला, उशीर काला वशी गौराई
अंगाणू येवाला, अंगाणू येवाला गाय म्हणजे दाराला भेटाया, अंगाणू ये. विसर्जनाला खूप गर्दी आहे. चला चला, गर्दी करू नका, गर्दी करू नका.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंडा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदरा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
सोडूनी गोकुळा सवार चालला सदारे, मथुरेचं दान पाहू दे. ओढुनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात प्राण येऊ दे. सोडूनी.